आदिवासी जिल्ह्यातच आदिवासी विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळ, आदिवासी विभाग मात्र झोपेतच. नंदुरबार जिल्हा आदिवासी बहुल जिल्हा असून जिल्ह्यात आदिवासी मुलांना शिक्षण घेण्यासाठी मोठी कसरत करावी लागते. त्याच अनुषंगाने शासनामार्फत आदिवासी विद्यार्थ्यांसाठी शासकीय आश्रमशाळा इमारती मंजूर करण्यात आल्या आहेत, जेणेकरून आदिवासी मुलांना चांगल्या सोयी सुविधा मिळणार व शिक्षण घेऊन आपापले स्वप्न पूर्ण करून समाजात कीर्तिवान होतील. परंतु नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील मलगाव या गावातील संबंधित ठेकेदार मार्फत आदिवासी आश्रमशाळा व वसतिगृहाची नवीन इमारतीचे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे होत असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे. सदरील काम निविदाप्रमाणे लोखंड न वापरता गुणवत्तापूर्ण काम न करता कमी लोखंड वापरून स्लॅब टाकण्यात येत आहे. यामुळे भविष्यात मोठी हानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून स्थानिक नागरिकांमार्फत काम बंद करण्यात आले आहे. आदिवासी विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळत असल्याचे दिसून येत आहे. इमारतीचे काम पूर्ण निकृष्ट दर्जाचे करण्यात येत आहे. असे ठेकेदार व प्रकल्प अभियंता यांच्या गलथान कारभारामुळे भविष्यात मोठी दुर्घटना झाल्यास जबाबदार कोण? सदर कामात अभियंता व ठेकेदारांच्या संगनमताने कसेबसे पूर्ण काम करण्याच्या मार्गावर असल्याचे दिसून येत आहे. सदर कामाची चौकशी करून संबंधित ठेकेदार व अभियंत्यावर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी नागरिकांकडून जोर धरण्यात येत आहे. वरिष्ठ अधिकारी सामान्य जनतेचे ऐकणार की यातही चौकशी केल्याचे भासवणार की जन हारेल आणि धनाचा विजय होईल याकडे पूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागून आहे. आपल्या परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूजसाठी कैलास सोनवणे.
मलगाव आश्रम शाळेविषयी आपली काय तक्रार आहे?
साहेब, इथे आपल्याकडे जे मलगाव आश्रमशाळेचे बांधकाम चालू आहे, त्या बांधकाममध्ये कमी प्रमाणात, खूप कमी प्रमाणात लोखंड वापरले जाते. त्याबद्दल आम्हाला माहिती भेटली म्हणून आम्ही इथे आलो. इथे येऊन पाहिल्यावर इथे जास्तच कमी, ते सांग ज्याने आम्हाला माहिती दिली त्याच्या ज्या- त्यापेक्षाही जास्त कमी लोखंड वापरलेलं इथे आम्हाला आढळून आलं.
काय कमी वापर लोखंडमध्ये?
लोखंडमध्ये जिथे एक्स्ट्रा बार टाकायचे होत्या तिथे एक्स्ट्रा बार टाकल्याने, जिथे स- सोळा एम एम चे सहा सऱ्या टाकायच्या होत्या ते तिथे दो- चारच चारवरच भागवले त्यांनी. असं भरपूर ठिकाणी. आणि स्लॅबच्या याच्या पण जे हे बांधतात, आठ एम एम जिथे वापरतात तिथे अं, दहा एम एम जिथे वापरतात तिथे आठ एम एमचा पण वापर केला आहे. असं भरपूर ठिकाणी खूप कमी. आणि लोखंडमध्ये बी आपल्या रेतीमध्ये पण आणि ल- खडीमध्ये पण फ- फरक आहे. आता जे आमच्या समोर आणली ती खडी ते हे स्लॅबसाठी वापरतात आणि जे अगोदर ते वापरत होते संरक्षण भिंतासाठी वापरतात, अशी खडी हे वापरत होते. म्हणून आम्ही स्लॅबचे काम ब- थांबवलंय जोपर्यंत शासन यांनी
कॉलम बीम मध्ये किती एम एम वापरण्यात आलेले?
कॉलम बीम मध्ये वापरण्यात आलेले कॉलम बीम मध्ये जे बारा एम एम पण वापरले त्यांनी, जे तिथे सोळा एम एमच्या जागेवर बारा एम एम वापरले, बारा एम एमच्या जागेवर दहा एम एम पण वापरले. असे बऱ्याच ठिकाणी त्यांचे गोड केला त्यांनी. आणि पत पत्रकार साहेब पत्रकार येत आहे असं आम्ही त्यांना सांगितलं असता ते फरार झाले. त्याच्यात
इथे इंजिनियर आले का कधी चेक करायला?
अडुसष्ट अडुसष्ट ब्रशचा स्लॅब आजचा होता, हा भरण्यासाठी इंजिनियर लागणारच होते आणि ते इंजिनियर आज पण आले नाही. मागचे जेवढे चार बिल्डिंग झाले त्या इंजिनियर इथे विजिट दिली नाही. म्हणजे बाहेरच्या बाहेरच त्यांच्या काय हे करून फायनल करून घेतात.
काम कोण करतंय?
के के पाट के के पटेल.
के के पटेल कुठले काय?
शहादा शहाद्याचे के के पटेल कंस्ट्रक्शन वाले.
आत्ता जे सलाब भरलेलं आहे त्याच्यामध्ये तुम्हाला काय आढळून आलं?
त्याच्यात जे खडी खडीचे प्रमाण बी कमी आहे, एकदम नुसतं रेती आणि सिमेंट हे करताय आणि खडी ही साधी भिंत बांधण्याची खडीमध्ये त्यांनी स्लॅब भरण्याचा प्रयत्न केला, म्हणून आम्ही स्लॅब थांबवला.
आपलं म्हणणं काय आहे की निवी नाहीये,
निविदाप्रमाणे काम बिलकुल होत नाही.
जे एम एम मध्ये लोखंड वापरलं पाहिजे त्या एम एम प्रमाणे लोखंड वापरलं जात नाही, हा आरोप आहे तुमचा.
हो हो.
जातोय म्हणजे विशेष आहे. एक एवढी मोठी बिल्डिंगचा स्लॅब भरणं म्हणजे, आणि विशेष म्हणजे इंजिनियर उपस्थित नसल्यावर.
पुढचं पाऊल काय असणार आहे आपलं?
पुढचं पाऊल म्हणजे आता त्या जे कॉन्ट्रॅक्टदार आहे किंवा जे कंपनी आहे त्यांच्यावर एक कारवाई किंवा मग चौकशी करून चौकशी करून त्याच्यावर जी जी कारवाई करता येईल प्रशासनाकडून ती कारवाई आम्हाला.
गुन्हा दाखल.